रामकृष्ण हरी, स्वागत आहे आपलं Pratikshas Recipe मध्ये. आज बघा आपण अगदी घरगुती होणारी साधी सोपी आणि हॉटेलमध्ये गेल्यानंतर स्टार्टरमध्ये लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारी अशी ही आपली मसाला पापडाची रेसिपी करणार आहोत. बघा इथे आता मी कांदा कट करून घेते. तुम्हाला जेवढा शक्य असेल तेवढा तुम्ही कांदा बारीक कट करून घ्यायचा आहे. अगदी व्यवस्थित असा मी बारीक कांदा कट करून घेतलेला आहे. इथे आहे आपली बारीक शेव, हा आहे आपला चाट मसाला, ही आपली लाल मिरची पावडर आहे आणि हे टोमॅटो कट करून घेतले आणि कांदा आणि कोथिंबीर हे देखील आपण व्यवस्थित कट करून घेतलेलं आहे. बघा आता हा पापड ना हॉटेलमध्ये तळून घेतात, परंतु मी इथे भाजून घेत आहे, कारण आपल्याला आपल्या हेल्थसाठी देखील तेल चांगलं नसते, त्यामुळे मी तेलाचा शक्यतो वापर कमी करते आणि व्यवस्थित असा दोन्ही बाजूनी पापड भाजून घेते. बघा अजून एक तुम्हाला भाजून दाखवते. बघा हा पापड व्यवस्थित असा दोन्ही भाज बाजूने भाजल्यानंतर दोन हाताच्या मध्ये पकडून असा व्यवस्थित दाबून घ्यायचा आहे, जेणेकरून जो आपला पापड आहे तो वाकडा होत नाहीये. गरम आहे तोपर्यंतच तो प्लेन करून घ्यायचा आहे. बघा इथे मी तीन ते चार पापड भाजून घेतलेले आहेत. त्यावरती हा मी कांदा टाकत आहे. कांदा हा तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त टाकायचा आहे. तीनही पापडावर मी हा कांदा टाकून घेतला. आता वरून मी टोमॅटो टाकून घेते. चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि मसाला पापड ही रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा. बघा इथे मी व्यवस्थित टोमॅटो आणि कांदा टाकून घेतला. ही बेडगी मिरची पावडर आहे त्यामुळे मी जराशी जास्त टाकत आहे. तुम्हाला ज्या प्रमाणात तिखट हवं आहे त्या प्रमाणात तुम्ही ते मिरची पावडर टाकून घ्यायची आहे. आता वरून ही आपली बारीक शेव टाकलेली आहे. याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, शेव याचं प्रमाण कमी जास्त झालं काही प्रॉब्लेम येत नाहीये, तुमच्या आवडीप्रमाणे हे टाकायचं आहे. बघा ही वरून कोथिंबीर मी टाकलेली आहे. आता आपण टाकणार आहोत चाट मसाला. चाट मसाल्यामध्ये बघा थोडासा खट्टा मिठ्ठा असतो, त्यामुळे लिंबू मीठ वरून या पापडाच्या वरती काहीही टाकायचं नाही. चाट मसाला टाकला ना तो आंबट खारट हे सर्व त्याला चवी असतात, त्यामुळे वरून काहीही टाकायचं नाही. इथे बघा आपला मसाले पापड खूप छान आणि कडक असा तयार झालेला आहे. धन्यवाद.